राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.
जुलै महिन्यात सरासरीपेक्षा जास्त पाऊस असला तरीही औरंगाबाद जिल्ह्यातील पैठण तालुक्यातील जायकवाडी धरणात केवळ पाच पूर्णांक एकवीस टक्के पाणीसाठा शिल्लक राहिलाय. आवक वाढल्याने धरणाच्या पाणीपातळीत वाढ होण्याबाबत जलसंपदा विभागाचे अधिकारी सकारात्मक असले तरी मराठवाड्यासाठी हा मोठा जलस्रोत असल्याने काहींनी चिंता व्यक्त केली. जायकवाडी गावात गोदावरी नदीवर वसलेले हे धरण बहुउद्देशीय प्रकल्प असून औरंगाबाद आणि जालना जिल्ह्यातील शहर, गावे, नगरपालिका उद्योगांसाठी पिण्याबरोबरच प्रामुख्याने दुष्काळी मराठवाडा भागातील सिंचनासाठी या पाण्याचा वापर केला जातो. भारतीय हवामान खात्याच्या आकडेवारीनुसार औरंगाबादमध्ये एकशे छत्तीस पूर्णांक तीन मिलीमीटर पावसाची नोंद झाली, जी जुलैमध्ये सरासरीपेक्षा दहा टक्क्यांपेक्षा अधिक एकशे तेवीस पूर्णांक सात मिलीमीटर आहे. मात्र जायकवाडी धरणात पाणीसाठा कमी झालेला आहे. सत्तावीस जुलै रोजी सकाळी आठ वाजून तीस मिनिटांपर्यंत धरणाची पाणीपातळी पाच पूर्णांक एकवीस टक्के होती, तर गेल्या वर्षी याच दिवशी अठ्ठावीस पूर्णांक एकोणऐंशी टक्के पाणीसाठा झाला होता. गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास महामंडळ औरंगाबादचे कार्यकारी संचालक संतोष तिरमनवार म्हणाले की भंडारदरा, दारणा, मुठा धरणातून वरच्या बाजूस पाणी सोडण्यात आल्याने येत्या काही दिवसात धरणाची पातळी वाढणार आहे. सर्वसाधारणपणे जायकवाडी धरण भरायला वेळ लागतो, कारण पाण्याचा मुख्य स्रोत आहे. त्यामुळे धरणाच्या पाण्यापातळीत हंगामाच्या मध्यापासून वाढ होते. औरंगाबाद येथील जल आणि भूमी व्यवस्थापन संस्थेचे माजी सहयोगी प्राध्यापक प्रदीप पुरंदरे म्हणाले, जायकवाडी धरणातील पाण्याची पातळी कमी झाल्याने मराठवाड्यातील शेतीबरोबरच भूजलावर परिणाम होणार आहे. धरणाचं पाणी आधी पिण्यासाठी, नंतर सिंचनासाठी वापरलं जातं. पावसाळ्यानंतर धरणाची पाणीपातळी खालच्या पातळीवर राहिल्यास लोक अधिक भूजल उपसा करतील. दरम्यान पावसाच्या एकूण आकडेवारीमुळे जायकवाडी धरणाच्या पाणीपातळीत वाढ होण्याची आशा निर्माण झाली आहे. जायकवाडी धरणाच्या वरच्या बाजूस असणाऱ्या औरंगाबाद, नाशिक आणि अहमदनगर जिल्ह्यात यंदाच्या पावसाळ्यात चांगला पाऊस झालेला आहे. औरंगाबादमध्ये एक जून ते सत्तावीस जुलै दोनशे चाळीस पूर्णांक दोन मिलीमीटर, नाशिक चारशे एकवीस पूर्णांक नऊ मिलीमीटर आणि अहमदनगरमध्ये दोनशे पंच्याहत्तर पूर्णांक चार मिलीमीटर पावसाची नोंद झाली, जी सरासरीपेक्षा जास्त आहे. उजनी धरणात सत्तावीस जुलै रोजी पंचवीस पूर्णांक चौऱ्याण्णव टक्के पाणीसाठा झाला होता. सांगलीतील कोयना धरणात शनिवारी सायंकाळी पाच वाजेपर्यंत अठ्ठ्याहत्तर पूर्णांक अडतीस टी एम सी पाणीसाठा झालेला असून तो एकूण पाणीसाठ्याच्या अठ्ठ्याहत्तर पूर्णांक अठ्ठावीस टक्के आहे.
राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.